तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा.
जळगाव जा येनगाव ग्रामस्थांच्या आमरण उपोषणाची सांगता. येनगाव बस स्टँड ते गावापर्यंत रस्ता बांधकाम करा या मागणी करिता ग्रामस्थांचे बस स्टँडवर आमरण उपोषण चालू केले होते. त्याचे दिनांक आठ फेब्रुवारी रोजी बांधकाम विभागाच्या लेखी पत्रानुसार उपोषणाची सांगता करण्यात आली. दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जळगाव जा तालुक्यातील येनगाव येथील ग्रामस्थांचे रस्ता बांधकाम करा या मागणी करिता बस स्टँड उपोषण सुरू केले. उपोषण पूर्वी गावातील अरविंद जानराव वैझोडे यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग जळगाव जा व जिल्हा परिषद विभाग बुलडाणा यांना दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी उपोषणाबाबत निवेदन सादर केले. दिलेल्या निवेदनात येनगाव येथील बस स्टँड पासून गावापर्यंत गेल्या बारा वर्षापासून रस्ता झालेला नाही, त्यामुळे ग्रामस्थांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. रस्ता बनविण्यात यावा याकरिता वेळोवेळी निवेदन सादर केले तरी सुद्धा कोणत्याही प्रकारची आपल्या स्तरावरून कारवाई केली नाही. तरी रस्ता तत्काळ बांधकाम करा, अन्यथा लोकशाही मार्गाने उपोषणाचा इशारा निवेदनातून देण्यात आला होता. असे असताना प्रशासनाने स्पष्ट भूमिका न घेतल्याने अखेर अरविंद वायझोडे यांना ग्रामस्थांसह उपोषणास बसावे लागले आहे. सदर उपोषणास संपूर्ण गावकऱ्यांनी पाठिंबा दिला होता. दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस प्रसेनजित पाटील यांनी बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून हा प्रश्न सोडवला. यावेळी तालुका कार्याध्यक्ष महादेव भालतडक, अशोक मुरुख, सुहास वाघ, आदित्य प्रसेनजित पाटील, राष्ट्रवादी सोशल मीडिया प्रदेश सचिव आशिष वायझोडे, युवक विधानसभा अध्यक्ष दत्ता डिवरे, शिवसेनेचे अमोल दाभाडे यांच्यासह विविध मान्यवरांनी भेटी देऊन पाठिंबा दर्शविला. रामेश्वर वायझोडे, वासुदेव वायझोडे, महादेव भारसाकळे, प्रमोद वायझोडे, राजेश वायझोडे, गणेश कुकळे, अरुण वायझोडे, विद्याधर वायझोडे यांच्यासह मोठ्या संख्येने गामवकरी उपस्थित होते. JALGAON UNNATI NEWS channel करिता जिल्हा प्रतिनिधी सौ सरला राजेंद्र ससाणेची बातमी. जळगाव जा, बुलडाणा.
करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.